नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी व्यवहारी अपूर्णांक आणि शाब्दिक उदाहरणावरील व्हिडिओ क्रमांक दोन. आणि यामध्ये सुद्धा आपण शाब्दिक उदाहरणे बघणार आहोत. जसा हा प्रश्न बघा, नऊ छेद आठमध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवावे म्हणजे उत्तर आपल्याला आठ छेद पाच येईल. मागच्या व्हिडिओमध्ये चाचीचे हाही जर दिले असेल, चाचीचे जर दिले असेल, पट दिले असेल किंवा वेळा दिली असेल तर गुणाकार वापरा. हा ही हे किंवा म्हणजे असे शब्द दिसले तर बरोबरीचं चिन्ह वापरा, असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा प्रश्न असा आहे, नऊ छेद आठ मध्ये, मध्ये म्हटल्यानंतर बेरजेचं चिन्ह, नऊ छेद आठ मध्ये चार छेद पाच किती वेळा, मग एक्स वेळा मिळवावे म्हणजे उत्तर आठ छेद पाच येईल. ठीक आहे, या उदाहरणाची मांडणी तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे आणि अशा प्रकारे केल्यानंतर याला तुम्हाला आता सॉल्व्ह करायचं आहे. तर बघा काय करायचं आहे, हा एक्स जसाच्या तसा ठेवा, बरोबर आठ छेद पाच जसाच्या तसा. ठीक आहे, आता सुरुवातीला हे दोघं गुणाकारामध्ये आहे तर याचा विचार न करता नऊ छेद आठचा विचार करा. नऊ छेद आठ इथे बेरीजमध्ये आहे, इकडे आणल्यास वजाबाकी म्हणजे नऊ छेद आठ जसाच्या तसा. ठीक आहे, बघा इकडे हा इथे प्लसमध्ये आहे, इकडे आला मायनस होईल, इकडे जर मायनस असला तर इकडे प्लस होईल. ठीक आहे, आणि बघा याला ब्रॅकेट आपण दिल्यानंतर आता एक्स इथे गुणिला आहे, एक्सला गुणिला आहे चार छेद पाच, चार छेद पाचला जर इकडे आणतो म्हटलं तर हा गुणेला येईल, पण चार छेद पाचचं उलटं होईल पाच छेद चार. ठीक आहे, आणि आता याला आपण आपण सोडूया. सोडवण्यासाठी तुम्हाला पहिले कंस सॉल्व करावा लागेल. मग कंस कसा सॉल्व करायचा रे, बघा येथे छेद सारखे नाही आहे, मग जेव्हा छेद सारखे नसतं तेव्हा तुम्हाला तिरपा गुणाकार करावा लागतो. आठी आठी चौसष्ट वजा नवा पाची पंचेचाळीस भागेला आठ पंच चाळीस गुणिले पाच छेद चार. ठीक आहे, चौसष्टमधून पंचेचाळीस वजा केले असता चारातून चारातून पाच जात नाही, मग चौदातून पाच काढा म्हणजे नऊ. ठीक आहे, मग इथे राहिले पाच, पाचातून चार गेले एक भागेला चाळीस गुणिले पाच छेद चार. ठीक आहे, पाच एक पाच, पाच आठ चाळीस, मग एकोणीस गुणिला एक म्हणजे एकोणवीस भागेला आठ चौक बत्तीस. ही झाली एक्सची किंमत. ठीक आहे, तुम्हाला येथे एक्सची किंमत काढायची होती, म्हणजे एक्सची किंमत किती येते मित्रांनो, एकोण एकोणवीस छेद बत्तीस, म्हणजे नऊ छेद आठमध्ये पाच छेद पाच किती वेळा मिळवावे लागतील, तर नऊ एकोणवीस छेद बत्तीस वेळा मिळवावे लागतील, म्हणजे उत्तर आपल्याला आठ छेद पाच येतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक एक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील, Grisha Careers या चॅनलवरचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता प्रश्न क्रमांक एक. चला बघूया प्रश्न क्रमांक दोन. तर बघा, प्रश्न क्रमांक दोन हा प्रश्न आधीच्या उदाहरणाप्रमाणेच आहे, परंतु आधीच्या उदाहरणामध्ये कमी आधीच्या उदाहरणामध्ये मिळवावे होतं, यामध्ये कमी करावे हा शब्द आहे. जेव्हा मिळवावे म्हटल्यानंतर बेरीज करा, कमी करावे तेव्हा काय करायचं तुम्हाला वजाबाकीचं चिन्ह वापरायचं आहे. मग बघा, अकरा छेद दोन मधून दोन छेद नऊ किती वेळा कमी करावे. ठीक आहे, मग आपण लिहूया अकरा छेद दोन मधून दोन छेद नऊ एक्स वेळा कमी करावे, म्हणजे उत्तर आपल्याला तीन छेद चार मिळेल. ठीक आहे, मग ही झाली मित्रांनो या उदाहरणाची मांडणी. आता आपण याला या उदाहरणाला सॉल्व करूया. मग सॉल्व करण्यासाठी बघा, हा एक्स जसाच्या तसा, तीन छेद चार जसाच्या तसा, अकरा छेद दोनला आपण इकडे आणल्यास वजा अकरा छेद दोन याला कंस दिल्यावर हा बघा दोन छेद नऊ येथे गुणेला आहे, वजा दोन छेद नऊ येथे गुणेला आहे, इकडे लिहिल्यास आपल्याला त्याला वजा नऊ छेद दोन लिहावं लागेल. ठीक आहे, दोन छेद नऊचं उलटं करून टाकायचं, वजा बघा याच्यासमोर वजाचं चिन्ह आहे, वजा नऊ छेद दोन आपण इकडे लिहिलं. मग आता या कंसाला सॉल्व करा. मग कंसाला सॉल्व करण्यासाठी एक्स बरोबर तीन दोन्ही सहा आणि अकरा चौक चौवेचाळीस. ठीक आहे, अकरा गुणिला वजा चार गुणिला वजा अकरा म्हणजे किती, वजा चौवेचाळीस भागेला चार दोन्ही आठ, गुणिले नऊ छेद दोन. ठीक आहे, मग सहा किंवा चौवेचाळीस आणि सहाचा करा वजाबाकी, सहा मायनस चौवेचाळीस म्हणजेच किती मित्रांनो, मायनस अडतीस भागिले आठ गुणिले वजा दो नऊ छेद दोन. ठीक आहे, मग बघा बे एक बे अडतीसला भाग दिल्यास किती येतात, एकोणवीस. ठीक आहे, आणखी काही भाग जातो का, नाही. मग बघा वजा एकोणवीस गुणिला नऊ भागिले आठ आणि एकोणवीस वजा नऊ आहे हा, ठीक आहे, वजा नऊ वजा एकोणवीस गुणिला वजा नऊ म्हणजे एकोणवीस नऊ एकशे एकाहत्तर वजा वजा अधिक मायनस मायनस प्लस म्हणजे एकशे एकाहत्तर भागिला आठ. ही झाली मित्रांनो एक्सची किंमत. ही काय झाली एक्सची किंमत. म्हणजे तुम्हाला अकरा छेद दोन मधून दोन छेद नऊ किती वेळा कमी करावं लागतील, तर एकशे एकाहत्तर भागिला आठ, एकशे एकाहत्तर छेद आठ कमी करावे लागतील, तेव्हाच तुम्हाला उत्तर मिळेल तीन छेद चार. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक दुसरा. आता तिसरा प्रश्न बघा. तर प्रश्न क्रमांक तिसरा बघा. आता येथे आपला प्रकार बदललेला आहे. ठीक आहे, उदाहरणे बदल बदललेले आहे. मागील उदाहरणामध्ये आपण किती मिळवावे किती कमी करावे असं बघितलं होतं. आता हे बघा प्रश्न क्रमांक तिसरा हा याचा प्रकार बदललेला आहे, पण ब-, प्रकार बदलल्यानंतरही असं फारसं काही कठीण नाही आहे, अगदी सोपी आहे. बघा काय म्हटलं आहे, पंचवीसच्या, ठीक आहे, पंचवीसच्या म्हटल्यानंतर गुणाकाराचं चिन्ह चार छेद पाच पट म्हणजे, ठीक आहे, पंचवीसचे चार छेद पाच पट म्हणजे कितीच्या दुप्पट, म्हणजे एक्सच्या दुप्पट. ठीक आहे, कितीच्या म्हटल्यानंतर एक्स घ्यायचा, आपल्याला ती संख्या काढायची आहे म्हणून एक्स घ्या. मग पंचवीसच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, जेव्हा चा ची चे असे शब्द येतात, चा ची चे किंवा पट किंवा वेळ असे शब्द आल्यास गुणाकार घ्या. मग च्या म्हटल्यानंतर गुणाकार पंचवीस गुणिला चार छेद पाच पट म्हटल्यानंतर किती पट, ठीक आहे, आता पट म्हण-, म्हटल्यानंतर पंचवीसच्या चार छेद पट, चार छेद पाच पट म्हणजे म्हटल्यानंतर बरोबरीचं चिन्ह कितीच्या दुप्पट, तर एक्सच्या दुप्पट. मग बघा पाच एक पाच, पाच पाच पंचवीस आणि वीस चोक वीस नाही, पाच पाच पंचवीस आणि पाच चोक वीस, हा येथे दोन गुणेला आहे, इकडे आल्यावर भागेला बरोबर एक्स, म्हणजे एक्सची किंमत दहा वीस भागिले दोन म्हणजे किती? दहा. म्हणजे एक्सची किंमत येथे मित्रांनो दहा येत आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणायला काही हरकत नाही की पंचवीसच्या चार छेद पाच पट म्हणजे दहाच्या दुप्पट. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक चौथा, एकशे वीसच्या एकशे वीसच्या सात छेद आठ पट ही म्हटल्यानंतर बरोबर चिन्ह. ठीक आहे, च्याच्या जागी गुणाकार, ही म्हटल्यानंतर बरोबर, ही कशाच्या, आता कशाच्या म्हटल्यानंतर एक्सच्या, मग एक्सच्या म्हटल्यानंतर गुणाकार. ठीक आहे, कशाच्या म्हटलं कशाच्या म्हटलं एक्सच्या म्हटल्यानंतर गुणाकार, एक्सच्या एकवीस छेद वीस पट असेल. याला आता आपल्याला सॉल्व करायचं आहे. मग बघा काय करूया आपण, एकशे वीस गुणिले सात छेद आठ गुणिले एकवीस छेद वीस इकडे आणल्यास वीस छेद एकवीस बरोबर एक्स. ठीक आहे, मग बघा सात एक सात, सात त्रिक एकवीस. ठीक आहे, त्याच्यानंतर तीन एक तीन, तीन चौक बारा म्हणजे चाळीस, आठ एक आठ, आठ पंचेचाळीस. ठीक आहे, आणि वीस पंच शंभर, म्हणजे एक्स बरोबर शंभर. एक्सची किंमत येथे मित्रांनो किती येत आहे? एक्सची किंमत येथे शंभर येत आहे. म्हणजे याचा अर्थ असा की एकशे वीसच्या सात छेद आठ पट ही शंभरच्या एकवीस छेद वीस पट असेल. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अठ्ठावीसची तिप्पट, अठ्ठावीसची तिप्पट, तिप्पट म्हणजे तीन, अठ्ठावीसची तिप्पट ही म्हटल्यानंतर बरोबरचं चिन्ह, ही एकवीसच्या म्हटल्यानंतर गुणाकार एकवीसच्या किती पट म्हणजे एक्स पट आहे. ठीक आहे, मग याला आपल्याला असं सॉल्व करायचं आहे. मग अठ्ठावीस गुणिले तीन भागिले एकवीस बरोबर एक्स, तीन एक तीन, तीन सात एकवीस, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस म्हणजे चार गुणिला एक म्हणजेच किती चार. मित्रांनो एक्सची किंमत येथे येत आहे चार. म्हणजे आपण म्हणूया की अठ्ठावीसची तिप्पट ही एकवीसच्या चार पट आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक पाचवा. आता नंतरचा प्रश्न बघा.
तर सहावा प्रश्न बघा, एक पॉईंट पंचवीस म्हणजे एक छेद आठची किती पट? ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, एक छेद एक पॉईंट पंचवीस म्हणजे म्हटल्यानंतर बरोबर चिन्ह एक छेद आठची किती पट म्हणजे एक्स पट. ठीक आहे, एक पॉईंट पंचवीस म्हणजे म्हटल्यानंतर बरोबरीचं चिन्ह आणि ची म्हटल्यानंतर गुणाकार, एक छेद आठची किती पट, तर आपण लिहूया एक छेद आठची एक्स पट. मग आता याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. बघा, पॉईंट नंतर दोन संख्या आहे, पॉईंट नंतर एक आणि दोन संख्या आहे, तर पॉईंट जर आपण काढला तर भागेला आपल्याला करावं लागेल शंभर. पॉईंट नंतर दोन संख्या असेल तर दोन शून्याने भागा, पॉईंट नंतर तीन संख्या असेल तर तीन शून्याने भागा. ठीक आहे, एक वर दोन शून्य घ्यायचे, गुणेला एक छेद आठ गुणेला इकडे आहे, याला जर इकडे लिहितो म्हटलं आपण तर आठ छेद एक बरोबर एक्स लिहावे लागतील. ठीक आहे, मग बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चोक शंभर, चार एक चार, चार दोन आठ, म्हणजेच मित्रांनो एक्स बरोबर पाच दोन्ही दहा. एक्सची किंमत येते किती मित्रांनो? एक्सची किंमत येत आहे येथे दहा, म्हणजेच दहा पट. ठीक आहे, एक छेद आठची दहा पट येतील. हा होता प्रश्न क्रमांक सहावा. नंतरचा प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक सातवा बघा, दोनशे म्हणजे दोनशे म्हणजे म्हणजेच्या जागी बरोबरीचं चिन्ह, दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चारची किती पट, तर आपण एक्स पट तेथे लिहूया. ठीक आहे, मग आता बघा दोनशे बरोबर शून्य पॉईंट चार म्हणजे किती रे मित्रांनो, चार भागिले दहा गुणिले एक्स. ठीक आहे, पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे दहा न भागा, पॉईंट नंतर दोन संख्या असल्यामुळे शंभर न भागा, पॉईंट नंतर तीन संख्या असल्यामुळे एक हजारनी भागा. ठीक आहे, मग आता बघा आपण काय करूया, या दोनशे गुणिले चार छेद दहाचं उलट करा, दहा छेद चार बरोबर एक्स. ठीक आहे, मग चार एक चार, चार पंच वीस म्हणजे पाचवर एक शून्य आणि पन्नास गुणिले दहा म्हणजे पाचशे. एक्सची किंमत किती, पाचशे. ठीक आहे, एक्सची किंमत इथे किती येत आहे मित्रांनो, पाचशे येत आहे, म्हणजे पाचशे पट. याचा अर्थ दोनशे म्हणजे शून्य पॉईंट चारचे पाचशे पट होय. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक सातवा. आठवा प्रश्न असा आहे, चारशे म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य पाचची किती पट? बघा चारशे म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य पाचची एक्स पट असं आपण गृहीत धरूया. मग बघा चारशे बरोबर पाच भागिले एक दोन तीन म्हणजे एक वर तीन शून्य लिहून टाका गुणिले एक्स. ठीक आहे, पॉईंट नंतर तीन संख्या आहे, मग पॉईंट जर आपल्याला काढून टाकायचं असेल तर भागेला काय करा, एक वर तीन शून्य लावून द्या. ठीक आहे, मग बघा चारशे गुणिले एक हजार भागिले पाच. ठीक आहे, पाच छेद एक हजारला आपण इकडे आणल्यास एक हजार भागिले पाच, मग पाच एक पाच, पाच आठ चाळीस, आठवर एक शून्य म्हणजे ऐंशी आणि ऐंशी गुणिला एक हजार म्हणजे ऐंशी हजार. एक्स बरोबर किती मित्रांनो, ऐंशी हजार. आठवर किती शून्य लावून द्या, एक दोन तीन चार शून्य लावून द्या, म्हणजे किती, ऐंशी हजार पट. चारशे म्हणजे शून्य पॉईंट शून्य शून्य पाचचे किती पट, तर ऐंशी हजार पट. हा होता प्रश्न क्रमांक आठवा. आता नववा प्रश्न बघूया. शून्य पॉईंट बारा म्हणजे शून्य पॉईंट बारा म्हणजे शून्य पॉईंट तीनच्या किती पट, तर आपण गृहीत धरूया एक्स पट आहे. ठीक आहे, मग याला आता आपल्याला सॉल्व करायचं आहे. शून्य पॉईंट बारा म्हणजे बारा भागिले शंभर बरोबर शून्य पॉईंट तीन म्हणजे तीन भागिले दहा गुणिले एक्स. ठीक आहे, मग बघा बारा भागिले शंभर गुणिले दहा भागिले तीन बरोबर एक्स. तीन एक तीन, तीन चौक बारा, दहा एक दहा, दहा दोन वीस, बे दोने चार, बे पंच दहा म्हणजे एक्स बरोबर दोन छेद पाच. एक्स बरोबर किती, दोन छेद पाच. आता कधी कधी दोन छेद पाच तुम्हाला पर्याय पर पर्यायामध्ये उत्तर दिलं राहील किंवा दोनला जर पाच न भागल्यास पाच शून्य शून्य दोन शून्य पॉईंट पाच चौक वीस. ठीक आहे, तुम्हाला पर्यायापैकी एक तर हे उत्तर लिहा किंवा शून्य पॉईंट चार उत्तर लिहा. ठीक आहे, दोनपैकी कुठलंही एक उत्तर तुम्हाला पर्यायामध्ये दिसता क्षणी त्याच्यावर राईट क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये शाब्दिक उदाहरणे, पूर्णांक, व्यवहारिक व्यवहारी अपूर्णांक व शाब्दिक उदाहरणे बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.